हो, ही गोष्ट खरी आहे की माननीय रावसाहेब पाटील दानवे यांची आणि माझी सकाळी भेट झाली. ते सकाळी घरी आले होते आणि भेट झाली. अ, प्रचारामध्ये यावं अशा प्रकारची विनंती त्यांनी केली. मी त्यांच्याकडून अवधी अ, मागवला एक दोन दिवसाचा. मला वरिष्ठ पातळीवर या ठिकाणी या संदर्भामध्ये बोलायचं आणि आमची चर्चा चांगली झाली.
भाऊ, अं, बरेच दिवस झाले अं, तुम्ही त्यांच्यासोबत दिसत नाही आहात. निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अवघे काही दिवस आता मतदानाला उरले आणि अजूनही तुमची नाराजी दूर झालेली नाहीये. तुम्ही विचार करणार का?
नाही नाही असे ना नाराजी वगैरेचा काय विषय नसतो. मला पक्षाने जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मला वाशिम यवतमाळ दिलं होतं, मला आता संभाजीनगर दिलेलं आहे. अ, पार्टी पातळीवर मला ज्या जबाबदाऱ्या दिलेल्या जातात त्या जबाबदाऱ्या सांभाळणारा कार्यकर्ता मी आहे. त्यामुळं मला अ, पार्टीची जबाबदारी सांभाळावी लागते आणि त्या पातळीवर अ, ती माझी जबाबदारी निभावावी लागते. राहिला नाराजीचा प्रश्न, तर निश्चितपणे ते आज आम्ही दोघंजणं बोललो. ते माझ्याकडे सकाळी आठला आले होते. आमचं बोलणं झालं. माझी काय नाराजी आहे त्यांच्या कानावर मी टाकलेली आहे स्पष्टपणे. त्यांनीही त्या संदर्भामध्ये माझ्याशी अ, चर्चा केलेली आहे आणि मी अ, वरिष्ठाशी आज उद्या बोलून घेईल आणि मग नंतर तुम्हाला निर्णय कळवेल.